माय, कता गे काय जाना यो माणूस बी. हा, कवायच नाही वाटत की राणू डबा लाना टाइम होई राहना माय. हा, कता गया काय जाण. कवायच नाही आला आई राहीन ती. इतला मा कता गायब होईना काय जाण. हा. हाय, कोमलनी बी दखीस नाही करना गुशी, जरासं नेमन सांगो तर खरी. मग गुस्सा काल दिसा गुस्सा भराय जायला शे. हा. हा, माय बाक्का, बरं ये माय, तर काय घ्यात ते तुम्ही? हा, तुमनाच कडे गिरांदो हो माय मी. हा. का बरं? काय काम होतं? काय काम होतं म्हणतं? काय नाही हो माय, फुले म्हणतं, फुले तोडे ठेवायचे तर मग तुमना उपास शे ना. हा, मग त्यामुळे पाट मांडशात म्हणतं, मग देवाला धाडसू बुवा असं. काय येतीस मग लेवाले असं मागला आपताल तुम्ही विचारा त्यात ना फुले. मग त्यान करता फुले काढी ठेयात माय. म्हणता बड्या बाया लई जाती, जाय अक्का घरी जास माय म्हणतो. हा. जा माय तर काय करस? हा, आमले सुत्तक हुई गे माय. मग नाही तर फुले लेवाले जाई राहीन तुम्ही. हा, पण काय करस, सुत्तक हुई गे. आता चालूच फोन ना. 5ना टाइम देल शे म्हणे संध्याकाळले. मग म्हणतं काय बिनकामनं पाट मांडू म्हणतं. जाऊ दे मग, आता सुत्तकच हुई गय. माय, कोण मरे गे हो माय अक्का? हा? आडे ते आपला गावात काय कोणी मरणं नाही माय, तुमना भाऊ बन मा. कोण मरे गे मग, हा? मग माय त्या बाहेर गावले रावाले जायचे तर. हा, सुरतले शे त्यासनं घर जायला रावाले. ते आटे गावर लव म्हणत बिन. पण काय पोस्टमार्टम काय कर म्हणे, चिरफाड कर. त्यान करता मग ततच वाटलाय दिना बिन काय ठेवासारखी केस बी होती नाही म्हणे. उजी आजारी होता म्हणे तो माणूस. हा, मग दिना माय ततच वाटलाय. हा, मग तुना अण्णा जायचे तच बिन. असं शे. हा, मग आता मी ते भाजीपालावाला वाट किराण तो आरा आई राहीन त्यात. मग आई कोमल अंगल मा दोन दुई राहीन ती. मग सांगो ना तिला चांगलं सांगेल होतं बरं म्हणे. भाजीपालावाला उना ते म्हणतं, आराय माझं हो म्हणतं माले म्हणतं. मग सांगो ते खरी ना, कपडा दिसनी घर मागुशी गई म्हणतं. हा, बिन आमना घर निसं असं शे ना, काय करत डोकाला ताण शे. बोलो का ते बी भरायलाच नाव माय. आणि आपण एक ना दोन लावाले एक नंबर शे. आपण जो जो डोळ्यावर कातडी देऊ, जो जो जाऊ देऊ, तो तो नाव माय नुसतं ताण शे मारे ते खरंच ना बिन. माय, हा? आणि अशी का करायन ती? काय हे पण? हा? जा माय तर, ई लागस तिले वेट्यावर ना, काय करस? हा. आवा माय तुना घर कादिन लाडू बांधायला उनो, मग तो पोऱ्या उठी ग्या, मग तो राहे नाही बिन, मग लगेच या उन्हात तुना अण्णा द्या. उन्हात लगे एक ना दोन तुना अण्णा पलाय दिना म्हणे, पोऱ्या सामान सुटी द. तडे ग्यात म्हणे, लोकना लाडू बांधाले, अशी तशी. माय, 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 मला ते माहितीच अशी म्हणताय ती. चल्ला ते मी जराशी धक्कच तिले. आ, माय व लोकना लाडू म्हणे, हा. आणि इना पोऱ्यान टाइमले दवाखाना मा तिने माय बोडी ते काय उनी नाही, हा. इना पोऱ्यान टाइमले इतली रातभर राहिनो म्हणतं, मग तुमची तब्येत बरी नाही होती, हा. बट्टेच रे काही काही ना, आपण लोकनी लाग कराय नाही, हा. आपण काय म्हणो जाओ माय, काय उकानी काढो, काय बोली दाव, हा. तो तो माय, माय ते चांगले तुमले बे घाबरायला लागत, दा घाबरत नाही ना माय अक्का, हा.
काय करस बिन, मना जीवले निस्ता कुडा पाशे बिन, काय करस, कधी आत्याना डाव देत नाही माले. हा, कधी ते नाहीच म्हणतो, अशी मुक्क मुक्की चहा दिदी, मुक्क मुक्क वाढी दी, पण मी ना तरी पोटमा घालीन रास, जाव माय तर जाव माय, दिन पास करणार शेत, अशी म्हणत नाही. अव रीना, मी काय बटी खात नाही ना, हा, इथला तिथला मन मन वावर वावर मा घर, अशी एवढं तेवढं आवरी उरीच राहस ना मी. मग तरी सुद्धा काय करस माय, हा, मग माय अक्का, मी काय दखत नाही का? मग तुमनाकडे काय चुकीची बट गाव गवाई दी. मग आणि काय उजी बेकार शे बिन दादा, हा, जरा असे मना घर लाडो बांधाल उन्हात काय लगे एक ना दोन लाय तिथं नाही. येऊ का मी संध्याकाळी अण्णा त्यास ना बा सांगाले, हा? खरंच ना बी नाही उजी एक ना दोन आता तर बिडावास बरं ती संगी वाणी ना, मग काही फरक नाही दकावास माले. सारख्या दकावतीस दोन्ही बी सया बहिणी बरं. जाव माहित तर काय करस आते बीतले कान राहतस बिन. हा, आको जास्ती मना घरमा खे गुशी. जाऊ दे तो काय करस. जाऊ दे माहित तर बीतले कान राहतस, काय डोकाला ताण करू नको. हा, आको जास्ती मना घरमा खे गुशी घाल देतीन बाया. काय चांगल्या राहतीत नाही माय. हा, एक आतीन एक तर ती रास. हा, मिटाड तो विषय मिटाडले आते, जाऊ दे तो काय करस. होणार गोष्ट होई. हा, नाही म्हणतं मग तू मांडी राहिली ना पाट. हा, मग तू ठेले त्या फुले, जाऊ दे, नाही तर शोभा बेबाल दी दे, मग काय करस. हा, आव गुरुवार तर काय धरता नाही. हा, माले म्हणजे गुरुवार सोडाव नाही, मी धरिली सू, पण पाट बीट नाही मांडाव, काय पोती बी वाचाव नाही, मग काय करस मग. हा, असं आहे का? जाऊ द्या मग, शोभा ताई तिथले दी दिसू मी. हा, तशी चिंकी लई झालं ते फुले, नाही तर मग कोणी लेवाली इथे दिसू माय, मग काय करतेस? पण मी ना अक्का, तुम्ही सैन करशात बिन, पण ना मी सैन कराव नाही बरं बिन. हा, मग का बरं अक्का, मी काय तुमले इथली तिथली जिंजायला नाही शे का? मग ये ना असं काय बोला ना संबंध. आणि ऐकून ते उनती तडे हांग दुकाडाले, मग तुम्ही उनत्यात ना, मग इले काय माहिती करणं ना सारणं आणि सर बोटेला ना माहिती शे हातन तर. जाऊ दे ना रीना, माले बी ते राग येस ना वाला, पण अशी ना बोलत ते बोलत गोष्ट लांबच जास. मग बिगर काम काय ताणले हो, असं आहे ना. काय ताणले हो म्हणे, देतीत नाही दिन मायकडे सांगी. हा, अशी करस अशी. जाऊ दे माय तर सुखनगर मा काय आको बिगर काम न खिये घालो, मला काय पटत नाही माय असं. हा, जाऊ दे तर तू नानाला बी माहिती आहे, तू नाना नंतर सांगा मला, जाऊ दे म्हणे. हा, मन बी ते संताप संतापमा बोलाय असं सांगा ना तू नाना बी. हा, एवढं बरंच अण्णा त्याची समजिली ना. हा, नाही तर ना बिन. हा, मी बी मग तिना पाटास पाडतो, हा, या खरं खोटं करतोच मग मी बी. हा, तरी मी तिला ऐसत नाही ऐसत थोडंसं असा टपला दिसू दका तुम्ही. हा, जाऊ दे माहित होतं, काय टपला न टुपला देऊ नको. आको मग कशी अण्णा अक्काने सांगितली ना जाणू अशी होई जाय माय डोकाला ताणून नाही लागली आको. तू तिला तर टपला दिशीन, ती मला आता टपला देईन. हा. हा, माय जाऊ द्या मग आता तुमच्याकडे दखीस नाही मी, नाही ते ना मी ना बिन घर कोणा ऐकेल येत नाही. हा, आणि न पोकळ बोल कोण ऐकी मग बरोबर शे ना, मनजोडी याल पाहत होती नी झगडाले, तिला शिदी शिदी उपडाय दे तुम्ही. हा, मग का बर मी काय इथले तिथले नी जायला नाही शे का जाणू? मग सांगतोस तिले शिलगो माहित होतं, मी होणार गोष्ट वेगळी, जाऊ द्या, तो विषयच बंद करा ते. हा, नाही.
म्हणता तुमना बासाना लगीन बिगीन धराय गे का अक्का मग? हा? मग हो माय धराय गे ना, ते तो भाऊ येवा शे पत्रिका देवाले. हा, आणि माले बी जल्दी जाणं पडी, गाणा गुणा म्हणाले. काय नाही म्हणते मन बाजार हाट कराले, मला जल्दी जाणं पडी. आता घरात लगीन शे ना माय मग. हा, त्यान करता. इजात बरं हो माय लगीनले, हा, तुम्ही बी बहिणीसना जागावर शेतो, मायनी माया पोऱ्याची इजात बरं. मग हो माय, मग, मग येसूत ना का बाई, येत नाही. हा, काय तारीखने लगीन शे, हा? काय नाही हो माय, 14 फेब्रुवारी संक्रांतात. हा, फेब्रुवारी, हा, फेब्रुवारी शे जाणू. हा, मग इजात मग, पण मी ना एक दोन ऐकले चालले जासू, कारण कसं आहे, 15 दिन कथा निघ जातील समजावा बी नाही. मग आणि 2-3 दिन देतो ना त्या गाणा गुणा म्हणा चालना जातस ना मग असं. हा, ना, ना, बरोबर शे ते बी. जाई घेतो माय, गुड्डील बिदल दी बोलायला जात मग. तरी इथले तिथले त्याले कमी वाटणीच बी आणि साखरपुडा मा. मग माय काय करस, निसा नाराज होता म्हणा भाऊ, काय करस माय. तशी समजूत काढीन साखरपुडाला उभं कर, डोया भरी येतो माय पोऱ्याना घडी घडी डोया भरी येत, काय करस. मग माय इथे नजना बिन, इथला लाडका जरी होता एकुलता एक, का बरी आधी आणि बिन दादा मग. जाणार त्याला बरोबर लागस माय अक्का, काय करतीस. मग हो माय, काय करस? तू ना मांडा घे का मग पाट, हा? तू कधी जाय राहते आधी, हा? काय नाही हो माय, मी पहिले म्हणता पाट मांडली आते पहिले, पण पहिले अक्काल फुले दिये, अक्का ना बी आते पाट मांडी बा अक्का अशी म्हणीस नी. हा, म्हणून फुले द्या आई रे तू माय. हा, जाऊ द्या, त्या रस्त्यावरच भेटी घ्या तुम्ही, नाही म्हण राहिले टाटा ना. देस मग सोबत आईले दी देस मग काय करू. हा, तशी कर मग सोबाल दे, नाही ते मग कोणी ई बिचारी बाई बी दी दे माय तिले बी. हा, तुले उलट चांगलं येते फुले पावतस तुले मग. हा ना, ना, तेच ना, तेच ना. मी कोणले नाही म्हणत नाही बिन, कोणी उन्हा ना तोडू देस बिन दादा, आपले जेवढं एक दोन लागणं तेवढं तोडले हो. काय बिन काम ना संग्रह करो. हा, हा, तेच ना, तेच ना. पण तुम्ही कधी जाय राहते ना? तुम्ही बी ते आता जाता ना दकाने नाहीत माले. काय नाही माय, तेच ना, मग तुला सांग ना मी पहिले भाजीपालावाला उन्हा आणि घर माय दखी नाही घुशी दी म्हणतं, वकारा बी दिना नाही, नाराई बी मारी नाही म्हणतं. ते भाजीपाला वांगा लेना शेत नाही, वरण भात करेल शे, वांगा बटाटा आणि भाजी सांग जायला शेतच. हा, करानी, मौत वाट लावला जाय राणू म्हणे, तर सांगीस नी जेवण करसू आज सांगरांतात. हा, मग आते वरण भात काय बटाटा आणि भाजी बट्टे अशी करणं आहे माय. मग त्यानामुळे वांगा बटाटा करणं आहेत, वांगा लिलिव म्हणतो. तो भाऊ पाहत होता आराई नाही दूर आपे येवस का नाही येस काय जाण. हा, असं आहे का? थांब जरा, मन गुलब्याला धाडण्याची अगरबत्तीन पुडाले वाले टपरीवर, त्या सांगलीस तर ता उई ते धाड दीत जाणू. हा, आडे उभ्या राहा मग, हा? हा, हो माय, तशी कर मग, हा? हा, वांगा बिंगा होतीन ते बरं विजय माय भाजी करणी शे. हा, वांगा करल्या नाही ते वटाणा बिगन सस्ता शेतात ते वटाणा बटाटा कट्टा का मग काय? हा, माय तेच करणं पडी. आमना घर वरण भात ना संगी तोंड लाल भाजी लागसच नाही. एक दिन बी असा बिगर भाजी ना राहतच नाही, काय करस? हा, हो माय, काय करतेस, घर परत शे ते. चला माय, मग मला पाट मांडणार शे. येस मग अक्का. हा, चाली, चाली. नाही, पण तुम्ही टिकली काय काढी नाही मग सुत्तक होईल शे ते, हा? हा, काय नाही मग, ते आता अजून घरमा प्रेत शे ना, मग पाचना टाइम देल शे, मग प्रेत वाट लावाय का तो काय तू टिकली असं. पण अजून काय आज पूजा बिजा काय करी नाही बुवा, असं एवढं शे कडू दिन शे ना माय मग आज. हा, बरोबर शे हो माय, बरोबर. हा. चाली मग अक्का, येस हा. हा बिन ये, ये तेवढा निरोप दे हो माय, तो भाजीपालावाला दाडे बरं होईसे. हा, चाली, चाली, दाडच मी.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.